आमची आज सकाळीच कॉनकॉलमार्फत शासनाने जरांगे पाटील यांनी केलेलं आंदोलन आणि आत्ता ते बसलेले उपोषण याला असणारं इग्नोर करण्याचा निर्णय घेतला असं त्या ठिकाणी दिसतंय. कुणबी समाजाच्या संदर्भातला असणारा निर्णय हा मागच्या बैठकीमध्ये झाला, पण आत्ताचा असणारा जो निर्णय आहे तो इथे असणारा गरीब मराठ्याच्या संदर्भातला आहे. पक्षाच्या वतीने आम्ही असणारा भूमिका ह्या ठिकाणी स्पष्ट केलेली आहे की ओबीसीच्या ताटामध्ये मराठा समाजाला घेता येणार नाही. ते जर झालं तर टिकणारं आरक्षण त्या ठिकाणी ठरणार नाही आणि म्हणून ओबीसीचं आरक्षणाचं ताट हे वेगळं असलं पाहिजे आणि गरीब मराठा यांचं ताट वेगळं असलं पाहिजे असं आम्ही त्या ठिकाणी मानतो आहे. शासनाने शिंदे आयोगाच्या संदर्भातलं स्पेशल अधिवेशन बोलवणार असं सांगण्यात येत आहे. बोलवतील की न बोलवतील हे सांगता येत नाही, परंतु लोकसभेच्या अगोदर आणि आचारसंहिता सुरुवात होण्याच्या अगोदर त्यांना एक अधिवेशन घ्यावं लागेल बजेट मंजूर करण्यासाठी. आता हे फसवं राजकारण चाललंय काय हे आमच्या असताना लक्षात काही येत नाही आहे आणि म्हणून आम्ही असताना थेट जरांगे पाटील यांना आज निरोप पाठवलेला आहे, मेसेज पाठवलेला आहे की त्यांनी हा लढा स्वतःच्या शरीराचा त्याग करून करण्यात काहीही अर्थ नाही. उपोषणातून जी जागृती करायची होती ती जागृती या ठिकाणी झाली. आता असताना मिळवण्याचा भाग आहे असं आम्ही त्या ठिकाणी मानतोय आणि म्हणून जरांगे पाटील यांनी महिन्या सव्वा महिन्यामध्ये लोकसभेच्या निवडणुका होणार आहेत. या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये त्यांनी कुठल्याही पक्षाचा आधार न घेता किंवा कुठल्याही पक्षावरती उमेदवारी न भरता त्यांनी स्वतःहून जालन्यामध्ये लोकसभेची निवडणूक इंडिपेंडंट लढवावी. त्यांनी इंडिपेंडंट याच्यासाठी लढली पाहिजे का कुठल्याही पक्षावरती ते लढले तर त्या पक्षाची बंधनं त्या ठिकाणी येतात तेव्हा बंधनं आली तर कदाचित गरीब मराठ्यांचा प्रश्न उद्या निवडून आल्यानंतर लोकसभेमध्ये मांडता येणार नाही आणि लढता येणार नाही. यासाठी आम्ही असणारं सूचना पाठवलेली आहे. त्यांच्याबरोबर जालन्यातले आमचे असणारे काही पदाधिकारी जाऊन त्या ठिकाणी बोलणार आहेत की त्यांनी जालना लोकसभा मतदारसंघातून आपली उमेदवारी जाहीर करावी, ते निवडून येतील याची आम्हाला खात्री आहे. आणि लोकसभेच्या निमित्ताने हा गरीब मराठ्यांचा प्रश्न त्यांना कायम ठेवता येतो आणि लोकसभेच्या माध्यमातूनच तो सोडवण्यात येईल, तो त्यांनी असणारा करावा अशी आम्ही त्यांना असणारं सांगणार आहोत. ते मान्य करतील अशी आम्ही अपेक्षा धरतो आहोत. आपण आता विचारा.
पण तुमचा पाठिंबा असणार आहे वंचितचा त्याच्यात?
आपण आम्ही बोलायलाच जाणार म्हटल्यानंतर तो गृहीतच आहे.
आज कॅबिनेट मीटिंग होणार आहे, त्या मीटिंग
नाही, पण त्याच्यामध्ये तुम्ही असं म्हणताय की आज त्यांनी सुद्धा महाराष्ट्र बंद पुकारलेला आहे आणि 16 तारखेला अधिवेशन होणं अपेक्षित होतं, आता ते 20 तारखेला होणार आहे. त्याच्यामुळे गेल्या वेळेस ज्यावेळेस महिन्याभरपूर्वी उपोषण झालं त्यावेळेस सरकार सिरियसली घेत होतं, आता सिरियसली घेत नाही असं तुम्हाला म्हणायचं आहे?
हो, कारण का आत्ता सिरियसली सरकार घेत नाही असं माझं एकंदरीत निदर्शनास आलेलं आहे.
कारण आतापर्यंत ज्या 4-5 दिवसात त्यांची प्रकृती खालावते, जसं मागे आपण बघितलेलं की अनेक लोक जात होते, भेटत होते किंवा चर्चा करत होते, या 4-5 दिवसात तसं काही होताना दिसत नाही.
ते म्हणूनच म्हटलं ना की शासनाने त्यांना इग्नोर केलेलं दिसतंय असं मला त्या ठिकाणी वाटतंय. तेव्हा इश्यू हा इग्नोर करण्यासारखा आहे असं मी त्या ठिकाणी मानत नाही. गरीब मराठ्यांचा प्रश्न हा तसा महत्त्वपूर्ण प्रश्न आहे. शासनाने मध्यंतरी कुणबीच्या संदर्भातला GR काढला, आपण पाहिला. गरीब मराठ्यांच्या संदर्भातला असणारा शिंदे कमिटीमार्फत काहीतरी आम्ही करतो असं ते सांगतायत. आता काय नेमकं करणार ह्याची असणारी कोणालाच कल्पना ते देत नाहीत. लोकसभा निवडून गेली, निघून गेली तर मग ह्या प्रश्न पुन्हा दुर्लक्षित होईल. आणि गेल्या 80पासून हा जो प्रश्न आयरनीवरती येतोय आणि प्रत्येक वेळेस त्याला असणारा इथे निजामी मराठी जे आहेत सत्तेवरती राहिलेले यांनी डावललेला आहे. पुन्हा ते असणारं वाट बघतायत की लोकसभा निवडून गेली, निवडणूक झाली की आणि विधानसभेच्या निवडणुका झाल्या की मग आपल्याला पुन्हा हा प्रश्न त्या ठिकाणी डावलता येतोय. हा प्रश्न पुन्हा डावलल्या जाऊ नये म्हणून आम्ही असणारा जरांगे पाटलांकडे निरोप पाठवलेला आहे की त्यांनी लोकसभेमधली आपली उमेदवारी जाहीर करावी.
जसं
काय रिप्लाय आला सर त्यांचा, काय म्हणतात ते?
आला की आम्ही सांगतो आपल्याला, अजून आलेला नाही.
सर, जसं जरांगे यांनी निवडणूक लढवावी असं आपण म्हणताय. ओबीसी मराठा हा सगळा वाद चालू आहे. आज ओबीसी जे काही लीडर्स आहेत ते आता एक स्वतःची पॉलिटिकल पार्टी फॉर्म करतात आहे. त्याची आजच उद्घोषणा होणार आहे, पत्रकार परिषद होणार आहे. कसं या सगळ्याकडे बघतात?
ओबीसीमधली पॉलिटिकल जागृती झाली ह्याच्याबद्दल मी आनंदित आहे. आणि आत्ता माझ्या अंदाजानं खऱ्या अर्थाने लोकशाही सुरुवात झाली असं मी त्या ठिकाणी मानतो आहे. आपल्या अधिकाराची लढाई असं स्वरूप त्या ठिकाणी येते. त्याच्यामुळे भारतीय जनता पक्षाचा रिलिजियस अजेंडा जो आहे तो गळून पडतोय अशी परिस्थिती आपल्याला एकंदरीत दिसते. त्याचं आम्ही स्वागत करतोय.
त्यांनी तुम्हाला देखील त्यांच्यासोबत येण्याची विनंती करू असं सांगितलं आहे. तुम्ही त्यांना पाठिंबा द्याल का?
कोणाला?
जे आता ओबीसीचा पक्ष काढणार आहेत ते.
ते माझं म्हणणं असं आहे, ओबीसीचं असणारं राजकारणाचं पहिल्यांदा त्यांचा पक्ष फॉर्म होऊ द्या, त्यांचे धोरणं काय काय ते आम्ही बघू आणि त्याच्यानंतर मग आम्ही निर्णय घेऊ. पण त्याचं पक्ष फॉर्मेशन करता ते त्याचं आम्ही स्वागत करतो.
महाविकास आघाडीच्या जागा वाटपाबाबत काय चर्चा आहे, काय अपडेट, तुमच्याकडे संपर्क झालाय का पुन्हा एकदा?
वर्तमानपत्रातून जे आपण ऐकलं तेच आम्ही ऐकलेलं आहे, म्हणजे वर्तमानपत्रातून की 40 जागेंचं आमचं सेटलमेंट झालेलं आहे. आमची जी शेवटची बैठक झाली होती मसुद्याच्या संदर्भातलं, तिथे आम्ही आमचा असताना फायनल मसुदा सबमिट केलेला आहे आणि त्या फायनल मसुद्याच्या याच्यामध्ये इतर पक्षांचा मसुदा जर आला असेल तर तो फायनलला पुढच्या बैठकीमध्ये करून घ्यायचा असं त्या ठिकाणी ठरलं आहे. दुसरं, ज्यावेळेस आमच्याशी असणारा अनौपचारिक चर्चा ज्यावेळेस झाल्या, आमचे जे प्रतिनिधी होते डॉक्टर धैर्यवान फुंडकर यांनी त्यांना असं कळवलं आहे की एकतर तुम्ही तिघे आपसामध्ये 48 48 जागा डिस्ट्रीब्यूट करून घ्या, ते जर तुम्ही केलं तर मग आम्हाला ज्या जागेंवरती लढवायचं आहे त्या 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 घटक पक्षाशी बोलून आम्ही असताना समझोता करू. त्या ह्याच्यामध्ये तुमचं जर ठरलेलं नसेल तर मग प्रत्येकाने कुठल्या कुठल्या जागा पाहिजेत त्याची असणारी म्हटलं कागदावरती आपण एकमेकाला एक्सचेंज करू. त्या एक्सचेंज करून ज्याच्यावरती एकच पक्षाची मागणी आहे तो निकाल करून घ्यायचा, ज्याच्यावरती 2, 3, 4 असे जे डिस्प्यूट्स आहेत ते त्या त्या पक्षाने तिथे असताना बसून रिझॉल्व्ह करावं.
आणि जे रिझॉल्व्ह होणार नाहीत त्याचं म्हटलं होतं समिती बसून म्हटलं आपण तिथे निर्णय त्या ठिकाणी करता येईल. तर हे दोन्ही प्रपोजल्स आम्ही त्यांना असताना त्या ठिकाणी दिलेले आहेत. त्या दोन्ही प्रपोजल्सवरती आता त्यांची काय चर्चा होते महाविकास आघाडीची, त्याची आम्ही वाट बघतो आहोत.
तर तुम्ही मागच्या बैठकीत असं म्हणाले होते की युती संदर्भात काँग्रेस, उद्धव ठाकरे गट, त्याचसोबत NCP सोबत चर्चा झालेली आहे शरद पवार गटासोबत, मात्र काँग्रेससोबत युती संदर्भात कोणतीही चर्चा झालेली नाही. जेव्हा रमेश चेन्नीथला हे महाराष्ट्रात येतील तेव्हा काँग्रेस संदर्भातली चर्चा आम्ही करू. तर दोन वेळा रमेश चेन्नीथला हे महाराष्ट्रात आले, मुंबईत आले, तुमची काही चर्चा झालेली आहे का युती संदर्भात काँग्रेससोबत?
नाही, माझी त्यांच्याबरोबर काहीही चर्चा नाही आणि आमची असणारी चर्चा जी आहे ते डॉक्टर धैर्यवान फुंडकर आणि त्यांची टीम जी आहे ती करते. त्यांनी जे काही आम्हाला असणारं फीडबॅक दिलं की हा फॉर्म्युला तिथे मांडल्यानंतर त्यांची इंटरनल चर्चा होणार आहे, ते इंटरनल चर्चेमध्ये ते मग निर्णय घेणार आहेत त्या ह्याच्यामध्ये.
पण चेन्नीथला म्हणत होतं की तुमच्याशी बोलणं झालेलं आहे
सर, तुम्ही मागे एकदा
माझं बोलणं टेलिफोनवरनं त्यावेळेस झालं होतं, त्याच्यानंतर नाही झालेलं आहे.
फोनवरून.
सर, तुम्ही एक स्टेटमेंट दिलं होतं की इंडिया आघाडीसारखीच परिस्थिती महाविकास आघाडीची देखील होणार. ती सुरुवात झाली का? कारण का अशोक चव्हाण यांनी देखील आता काढता पाय घेतलाय महाविकास आघाडीतून.
ते माझं म्हणणं असं आहे की काँग्रेस पक्ष असेल, इतर पॉलिटिकल पार्टीज आहेत, कार्यकर्ते नेते सांभाळावे याच्याबद्दल दुमत नाही, पण पॉलिटिकल पार्टी ज्यांच्या ज्यांच्याबरोबर समझोता करू इच्छी मागते त्याच्यामधले एखादा कोणतरी शुक्राचार्य भूमिका घेतो की यांच्याबरोबर आपण करू नये. माझं म्हणणं असं आहे की तिथे त्या त्या इंटरनली पॉलिटिकली चर्चा घेऊन एकतर त्यांना हा निर्णय का घेतोय तो समजावून सांगण्यात यावा आणि ते समजून सांगितल्यानंतर सुद्धा त्यांना जर मान्य नसेल तर मला वाटतं असणारा डिसिजन घेणं हे सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे. आता मागच्याही लोकसभेमध्ये आम्ही असणारा सर्वांबरोबर समझोता करण्यासाठी <clears throat> आमची ओपन भूमिका होती. त्याही वेळेस अशी काही इंडिव्हिज्युअल्स होते की ते म्हणत होते करण्याची गरज नाही आहे आणि आज आपल्याला दिसतंय की त्याच्यापैकी काही जण जे आहेत ते BJPच्या गळाला लागलेले आहेत असं दिसतंय. तर BJPने आपल्या पक्षामध्ये काही माणसं प्लांट केलेली आहेत का याचासुद्धा राजकीय पक्षाने विचार करावा हा महत्त्वाचा आहे.
सर, काल अशोक चव्हाण भाजपमध्ये गेले, अजूनही काही काँग्रेसचे लोक आमदार जाण्याची शक्यता आहे का? काय वाटतं?
हवेमध्ये तर चर्चा आहे की अनेक जण जातील असं. माझं सरळ म्हणणं असं आहे की मी अगोदरच इथल्या पॉलिटिकल सिस्टमला वॉर्न केलं होतं की नरेंद्र मोदी हे रिंगमास्टर आहेत.
अशोक चव्हाणांविषयी बोलला होता.
जे जे इन्क्वायरी खाली आहेत आणि जे जे इन्क्वायरी खाली येऊ शकतात करप्शनच्या चार्जेस खाली, मोदींना ज्यांना ज्यांना नाचवायचं आहे, एकतर ते नाचायला तयार होतील किंवा नाचायचं नसेल तर ते BJPमध्ये सहसा सरळ निघून जातील.
शरद पवार यांच्या गटाच्या आमदारांसंदर्भात उद्या निर्णय लागणार आहे अपात्रतेसंदर्भात आणि आज अशी चर्चा सुरू आहे की काँग्रेस आणि शरद पवार गट हे विलीन होतील म्हणून काँग्रेसमध्ये.
काँग्रेसने जसा प्रस्ताव दिला अशा पद्धतीची माहिती येते शरद पवारांना.
मला माहीत नाही त्याचं.
सर तुम्ही महाविकास
माझ्याशी कोणी ह्या गोष्टी शेअर केलेल्या नाहीत.
नाही, पण बाळासाहेब, आपलं काय प्रेडिक्शन काय आपलं?
नाही ते आता मी ज्योतिषी अजून झालेलो नाही.
अनेक राजकीय भाकीत आपले बरोबर येतात,
सर तुम्ही महाविकास आघाडीसोबत
पण अशोक चव्हाणांचं भाकीत बरोबर आलं आपलं.
सर तुम्ही महाविकास आघाडीसोबत बैठक देखील घेतली. अशोक चव्हाण यांनी महाविकास आघाडीचा साथ सोडलेला आहे. पक्षाचं जे नेतृत्व आहे ते याला कारणीभूत आहे, म्हणजे सरळ आरोप जो आहे तो नाना पटोले यांच्या नेतृत्वावर जात आहे. तुम्हाला काय वाटतं याबाबतीत, त्यांचं नेतृत्व कमी पडतंय का? कारण का तीन मोठे चेहरे गेलेले आहेत आता.
काँग्रेस पार्टीनेच याच्यावरती असं उत्तर दिलं पाहिजे की अशोक चव्हाण का गेले. काँग्रेस पक्षाच्या नेत्यांनीच त्याचं उत्तर दिलं पाहिजे. इतर जण कोणीच त्याच्यावरती माझ्यानंतर उत्तर देऊ शकणार नाहीत असं मला स्वतःला वाटतं.
सर, हिंदीमधून
सर, हिंदी में एक बार स्पेशली
एक शेवट
सर एक हां सर,
मराठा आरक्षण को लेकर।
नारायण राणे.
नारायण राणे यांनी ट्विट केलेलं आहे जरांगे पाटील यांच्या विरोधात. जरांगे पाटील यांनी काल एक वक्तव्य केलं की पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना महाराष्ट्रामध्ये फिरू देणार आहे. तर त्यांनी असं ट्विट केलेलं आहे की जरांगे पाटील यांनी त्यांची मर्यादा जी आहे ती ओलांडली आहे आणि जर मोदी महाराष्ट्रात आले तर अस्सल मराठा समाज काय असतो हे आम्ही जरांगे पाटील यांना दाखवून देऊ.
No comments.
Sir, Hindi में ब्रीफ कर दीजिए, मराठा आरक्षण को क्या संदेश दिया आपने मनोज जरांगे को?
जरांगे पाटिल दोबारा अनशन पर बैठे हैं. उनकी दो मांगे थी, एक कुनबी मांग थी और दूसरा जो था गरीब मराठा जो है उसको आरक्षण मिलना चाहिए. ये जो आरक्षण मराठा आरक्षण की बात वहाँ पर थी, सरकार ने अधूरी रखी थी और यही कहा कि एकनाथ शिंदे का जो कमीशन बैठा है उसके बाद में इसका फैसला लिया जाएगा.
और ये भी बताया गया था कि अधिवेशन जो है सरकार लेगी और उस पर निर्भय होगा और उस पर निर्णय होगा। लेकिन अभी दिखाई दे रहा है कि शासन अधिवेशन इस इश्यू पर होगा या नहीं होगा इसकी कोई जानकारी नहीं है। लेकिन मार्च के पहले हफ्ते में आचार संहिता लगने की उम्मीद है और उसके पहले महाराष्ट्र असेंबली बुलाना ज़रूरी है और बजट पेश करना ज़रूरी है, ऐसा मैं मान के चलता हूँ। वोट ऑन अकाउंट लेना ज़रूरी है। तो उसमें अगर ये ले रहे हैं तो मैं समझता हूँ कि उस पर कोई चर्चा नहीं होगी, बातचीत नहीं होगी। अनशन पर बैठे हुए जरांगे पाटिल, इनकी तबीयत जो है वो पूरी तरह से बिगड़ चुकी है, उनके नाक से खून बह रहा है ऐसा बताया जा रहा है। हम लोग ने उनको पार्टी की तौर से एक संदेशा भेजा है कि ये एक पॉलिटिकल लड़ाई है, <clears throat> आप अपने शरीर से इसके साथ में लड़ रहे हो, उसके साथ में बैठ के आपको पॉलिटिकल लड़ाई भी लड़नी होगी और ये पॉलिटिकल लड़ाई आपको लड़नी है तो आपको इस लोकसभा में जालना की कॉन्स्टिट्यूंसी से कॉन्टेस्ट करना होगा और वो कॉन्टेस्ट जो है किसी पॉलिटिकल पार्टी से नहीं तो इंडिपेंडेंट आपको कॉन्टेस्ट करना होगा, क्योंकि अगर आप किसी पॉलिटिकल पार्टी के साथ जाते हो तो जिस तरह से दूसरे आमदारों का मुंह दबाया जाता है वैसे आपका भी आवाज़ दबाई जाएगी और आपको कहने का बात नहीं होगा। हम लोग उम्मीद करते हैं कि जरांगे पाटिल जो है ये एक पॉलिटिकल इशू है, इसको समझ में लेते हुए इलेक्शन के बारे में लड़ने के बारे में जो है वो भूमिका लेंगे और लोगों को बताएंगे, ऐसा हम लोग उम्मीद करते हैं।
वंचित बहुजन आघाड़ी किस तरह से जरांगे पाटिल को सपोर्ट करेगी?
देखिए, जब हमने सुझाव ही दिया है तो इसका मतलब यही है कि हम उसको उनके साथ रहेंगे, लेकिन उनसे यही कहेंगे कि ओबीसी का आरक्षण अलग होगा और मराठा समाज का आरक्षण जो है वो अलग होगा, दोनों को मिक्स करने की कोई ज़रूरत नहीं।
सर, कुनबी की मांग तो उनकी पूरी हो चुकी है, मतलब जो संजय सोनी।
तो कुनबी तो पहले भी था वहाँ पर, तो इसलिए उनका जो ये था कि रिश्तेदारों की बात वहाँ पर थी, तो उस पर अभी तक सरकार ने कोई स्पष्टता नहीं दी है कि रिश्तेदारों का होगा या नहीं होगा।
सर, द्रौपदी मुर्मू यांच्या आज भाजपने तुम्हाला ऑफर दिली होती असं तुम्ही
Thank you. मला वाटतं ह्याच्यावरतीच आपण आज थांबू इथे.
सर, महाविकास आघाड़ी के बहुत
नाही, पण अशा पद्धतीची काही ऑफर तुम्हाला देण्यात आली होती का?
हां आली होती का?
तुम्ही एका वृत्तवाहिनीशी बोलताना बोललेला की राष्ट्रपती पदाची तुम्हाला ऑफर होती.
ते माझं हा मी ते मला वाटतं हा इश्यू थोडासा महत्त्वाचा आहे, नेक्स्ट टाइम आपण त्याच्यावरती बोलू.
Sir, Ashok Chavan.
Sir, MVA में सीट शेयरिंग को लेकर अभी तक कोई निष्कर्ष नहीं निकल पाया है. आप भी गए थे पिछली बैठक में, क्या लग रहा है, कुछ नतीजा निकलेगा, सीट शेयरिंग हो पाएगी, आपकी हिस्सेदारी कितनी रहेगी?
देखिए, हमने उस पर जो मीटिंग हुई थी उस पर एक बात MVA को बताई दी थी कि वो अपने आप में अगर 48 सीटों का बंटवारा करे तो हमको कोई एतराज़ नहीं है. जो इंडिविजुअल पॉलिटिकल पार्टीज़ है उनके साथ में बैठ के हमको जो सीट चाहिए उनसे हम लोग बातचीत करेंगे. अगर उनका अगर समझौता नहीं हुआ है तो मैंने उनसे कहा कि हर पार्टी की डिमांड जो है वो पूल करते हैं और पूल करने के बाद जो इंडिविजुअल सीट्स है उस पर फैसला हो जाएगा कि भैया ये सीटें उनको दी है. जहाँ दो पार्टियां मांग कर रही है, तीन पार्टियां मांग कर रही है, चार पार्टियां मांग कर रही है, जहाँ दो है वो दोनों बैठ के फैसला करे कि कौन छोड़ने के लिए तैयार है, कौन लड़ने के लिए तैयार है. जो तीन है वो तीनों पार्टी तय कर ले, जहाँ चार है वहाँ पर चार तय कर ले. जहाँ पे डिसीजन नहीं होता है वो कमेटी बैठ के फैसला करेंगे. अगर ये सिस्टम अगर अपनाते हैं तो मैंने उनसे कहा कि भैया समझौता जल्दी हो सकता है.
लेकिन लेट हो रहा, आपको लगता है इसी वजह से नेता भी छोड़कर जा रहे हैं पार्टियों का? अशोक चव्हाण हाल ही में गए.
नहीं, नेता और सीट शेयरिंग का कोई संबंध नहीं. जिनको जाना है वो तो जाएंगे ही, क्योंकि उनको जेल से बचना है. मैंने तो पहले कहा कि मोदी जी का फंडा एक ही है, आप अगर हमारे पास आओ तो आप गंगा में धुले हुए बन जाओगे, नहीं तो आप तिहार में दिखाई दोगे.
अभी एक खबर आई थी एनसीपी और कांग्रेस के मर्जर की, हालांकि एनसीपी डिनाई कर चुकी है, इस पर आपकी क्या प्रतिक्रिया है?
आप मेरे ख्याल से जब डिनाई कर चुकी है तो बातचीत का गुंजाइश ही नहीं है, ख़त्म हो गई वो तो.
हंडोरेंच्या विजयाविषयी आपल्याला काय वाटतं? हंडोरे निवडून येतील?
No comments.
तर मागासवर्गीय आयोगावरनं चंद्रलाल मेश्राम यांची उचलबांगडी करण्यात आलेली आहे. मराठा आरक्षणासंदर्भातल्या त्यांच्या भूमिकेवरनं वाद निर्माण होतोय असं वाटतंय का तुम्हाला?
मला जेवढी माहिती आहे त्याच्यामध्ये कलेक्शन ऑफ डेटाच्या सिस्टमवरनं त्यांचा वाद आहे. कारण का त्यांचा जो काही आक्षेप मला असताना दिसतोय की ज्या पद्धतीने डेटा कलेक्ट केला जातोय त्या पद्धतीतच दोष आहे आणि त्या दोषामुळे गरीब मराठ्याला आरक्षण मिळणार नाही अशी एकंदरीत त्यांची भाषा असं मी त्या ठिकाणी बघतोय.
सर, आपने एक इलेक्शन पिटिशन फाइल हुई है, क्या सर?
ये मालूम नहीं मुझे कोई पिटीशन की कोई जानकारी नहीं है.
मनोज जरांगे सर, मनोज जरांगे संदर्भात बोलताना केंद्रीय मंत्री नारायण राणे यांनी सांगितलंय, डोक्यावर पडलेला माणूस आहे तो, काही बडबड करतो आणि आता त्यांनी मर्यादा ओलांडण्याचा प्रयत्न जरांगेचा सुरू आहे, असं वक्तव्य एका चळवळीतल्या व्यक्तीबद्दल केलं जातंय. कसं बघता नारायण राणेंच्या वक्तव्याकडे?
राजकारणाचा स्तर हा पूर्णपणे खालावलेला आहे. एकमेकांबद्दल जो आदर पाहिजे तो आदर राहिलेला नाही आणि अशा या वक्तव्यातून पुन्हा ते अधोरेखित होत आहे. महाराष्ट्राच्या जनतेला आमचं आव्हान आहे की हे जे सत्ताधारी जे आहेत यांची अवस्था गढूळ पाण्यासारखी झालेली आहे. तेव्हा गढूळ पाणी हे काही पिण्यालायक नसतं, ते बदलावं लागतं, फेकून द्यावं लागतं. येणाऱ्या लोकसभा आणि विधानसभेमध्ये लोक नवीन पाणी भरतील असं मी त्या ठिकाणी अपेक्षा बघा.
सर, महाराष्ट्र में महाविकास आघाड़ी को कमजोर करने के लिए बीजेपी सबको ऑफर दे रही है, अपनी तरफ खींचने की कोशिश कर रही है. आपको भी इस तरह का कोई ऑफर आया है?
देखिए, बीजेपी की ये जो ऑफर है, मैं ये मान के चलता हूँ कि 370 रद्द करने के बाद, राम मंदिर का निर्माण करने के बाद, कॉमन सिविल कोड की भाषा करने के बाद और कुछ उनके स्टेटों में लागू करने के बाद भी जब दूसरे पार्टियों को ख़त्म करने की बात होती है तो मैं ये समझता हूँ कि उनके पाँव के नीचे की मिट्टी खिसक गई है और उनको ये लगता है कि अपने को अगर बचना है कि दूसरे का मकान तोड़ दो, उनका मकान टूट गया तो अपना जो है वो साबुत रहेगा, ऐसी उनकी राजनीति है. इसलिए ये पूरी तरह से डर चुके हैं, ऐसा मैं मान के चलता हूँ.
नेशनल पर्सपेक्टिव में अगर टीएमसी खुद लड़ रही है कांग्रेस के बिना, आम आदमी पार्टी पंजाब, दिल्ली, गोवा में अपने आप लड़ रही है इंडिया अलायंस के बिना, तो आपको लगता है कि कहीं ना कहीं बीजेपी को हटाने का जो कार्यक्रम है वो ऑलमोस्ट पेपर पे समाप्त हो चुका
मेरे हिसाब से जो है वो जो इलेक्शंस हुए, बंगाल में इलेक्शंस हुए, बीजेपी सफाई हुई. आज जो है पंजाब में इलेक्शंस हुए, बीजेपी सफाई हुई. बिहार में इलेक्शंस हुए, बीजेपी वहाँ पे सफाई हुई है. तो ये उनका सफाया होते जा रहा है. और आज जो है वो किसानों का आंदोलन दोबारा शुरुआत हो चुका है. तो इसका मतलब ये हुआ कि इनका जो राम मंदिर का जो मामला था, और ये कह रहे कि राम मंदिर के इशू पर हम लोग आएंगे, <clears throat> किसानों ने उस मामले को तो तहस नहस कर दिया और एमएसपी प्राइस का कानून बनाने की बात की है. अभी तो ये बना भी नहीं सकते, सिर्फ ऑर्डिनेंस निकाल सकते हैं.
है? Okay, thank you.
Thank you.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.